नंतर शासनाने कोरोनाच्या कालावधीमध्ये त्यांच्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई केली नाही. उलट तर
मंदिराचा भ्रष्टाचार संदर्भात अद्याप कारवाई झाली नाही. सत्ता आपली आहे, म्हणजे हिंदुत्वासाठी सत्ता परिवर्तन झाले, नेमकं कसं काय तुझी भूमिका काय असेल?
नमस्कार, मी सुनील घनवट, हिंदू जनजागृती समिती महाराष्ट्र आणि छत्तीसगड संघटक. तुळजापूर देवस्थानातील भ्रष्टाचार तो देखील 8 कोटी 45 लाख 97 हजाराचा, 120 किलो सोनं आणि 480 किलो चांदी आणि 272 एकर जमीन. ऐकूनच आपल्याला धक्का बसला असेल, परंतु असं असताना या ठिकाणी 16 लोकांना माननीय उच्च न्यायालयाच्या संभाजीनगर खंडपीठाने दोषी ठरवलेलं आहे. पण 10 दिवस उलटून गेल्यानंतर सुद्धा तत्काळ कारवाईचे आदेश असताना या ठिकाणी कारवाई होत नाही. आज 2015ला याचिका दाखल केल्यानंतर सीआयडीचा जो अहवाल शासनाकडे गेला, शासनाने चौकशी समिती नेमल्यानंतर त्या ठिकाणी पुन्हा अहवाल दिला की याच्यामध्ये कोणीच दोषी नाहीये, फक्त एक अनियमितता आहे. कारण आहे की या 2000 म्हणजे 1991 ते 2009 या कालावधीत या मंदिर समितीचे जे अध्यक्ष आहेत, जे धाराशिव जिल्ह्याचे जिल्हाधिकारी असतात, असे उच्च पदस्थ अधिकारी दोषी आहेत का? आणि बाकीचे 16 लोक दोषी असताना त्या मंदिराचे अध्यक्ष जे जिल्हाधिकारी असतात ते दोषी कसे नाहीयेत, अशाही प्रकारचा प्रश्न या ठिकाणी आहे. त्यामुळे एकंदरीतच उच्च पदस्थ अधिकारी असल्यामुळं त्यांना पाठीशी घातलं जात आहे का, हा प्रश्न या ठिकाणी आहे. हिंदू जनजागृती समितीच्या माध्यमातून ज्या 16 लोकांना उच्च न्यायालयाने दोषी ठरवलेले आहे, जर तत्काळ यांच्यावरती गुन्हे दाखल झाले नाहीत तर आम्ही अवमान याचिका दाखल करणार आहोत. त्याचबरोबर अगदी मंत्रालयासमोर बसून आंदोलन करावं लागलं तरी आंदोलन देखील करणार आहोत. संबंधित न्यायालयाच्या निर्णयाचा अवमान ही गंभीर गोष्ट आहे असं आम्हाला या ठिकाणी सांगायचं आहे.
व्यापक
नाही, या ठिकाणी न्यायालयाचा निर्णयाचा अवमान होतो, या ठिकाणी आंदोलन करण्याची खरं तर वेळच यायला नाही पाहिजे. संबंधित शासन आणि प्रशासनातल्या अधिकाऱ्यांनी ही गोष्ट गांभीर्याने घ्यावी. आंदोलन करण्याची रस्त्यावर उतरण्याची पुन्हा वेळ येऊ देऊ नये असंच आम्हाला या ठिकाणी सांगायचं.
बरोबर.
नमस्कार, मी सुरेश मधुसूदन कुलकर्णी, हिंदू विधिज्ञ परिषदेचं संभाजीनगर उच्च न्यायालयात वकिली करतो. तुळजापूर देवस्थानात 8.5 कोटी रुपयाचा भ्रष्टाचार झाला, जो त्याचं 120 किलो सोने, 480 किलो चांदी आणि रोकड याचा भ्रष्टाचार झाल्यानंतर हा पाठीशी घातला गेला. 2009 पर्यंत भ्रष्टाचार चालत होता, मात्र चौकशी समिती नेमली असं विधानमंडळात सांगण्यात आलं होतं. हा संपत नव्हती चौकशी. हिंदू जनजागृती समितीने माननीय उच्च न्यायालयात जनहित याचिका केली, त्यात टाइम बाउंड प्रोग्राम दिला, 3 महिन्यात चौकशी संपवा असं सांगितलं. चौकशी अहवाल आला. चौकशी अहवालात 9 ठेकेदार, 5 तहसीलदार आणि 1 लेखापालक, लेखाधिकारी अशा लोकांच्या विरुद्ध फौजदारी गुन्हे नोंदवा असं सांगितलं.
मात्र हा अहवाल तसाच ठेवून दुसरा अधिकारी नेमला गेला, दुसरी चौकशी समिती नेमली आणि नंतर असं दर्शवलं गेलं की हे अनियमित आहे, फौजदारी गुन्हे लावायची आवश्यकता नाही. हिंदू जनजागृती समितीने फौजदारी जनहित याचिका दाखल करून हा भ्रष्टाचार पुन्हा चव्हाट्यावर आणला. प्रशासन यांना पाठीशी घालत आहे, कारण उच्च पदस्थ सरकारी कर्मचारी यात अडकलेले. माननीय उच्च न्यायालयाने या घटनेची गंभीर गंभीर भ्रष्टाचार लक्षात घेतला आणि तात्काळ 16 लोकांच्या विरुद्ध फौजदारी गुन्हे लावा असा आदेश दिला. माननीय उच्च न्यायालयाचा आदेश झाल्यानंतरही आज 10 दिवस उलटले तरी गुन्हे नोंदवले नाही. हिंदू जनजागृती समिती, हिंदू विधिज्ञ परिषद या विरोधात अवमान याचिका माननीय उच्च न्यायालयात दाखल करते. नमस्कार.
ताजे अपडेट मिळवण्यासाठी Osmanabad न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करण्यास विसरू नका.